पट्टण कोडोलीत शांततेत 76% मतदान पार पडले. पट्टण कोडोली येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील घेण्यात आलेले मतदान शांततेत पार पडलं. सकाळपासूनच मतदारांची रांग पाहायला मिळत होती.
सर्वच बूथवर गर्दी पाहायला मिळत होती. सर्व पुरुष व महिला तसेच वयस्कर लोकांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. मतदानाच्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोबाईल आत नेण्यास बंदी असल्यामुळे ऐनवेळी मतदारांची धावपळ होत होती. सगळीकडे चुरशीने मतदान झाले. मतदान केंद्राच्या बाहेर वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते धडपडताना दिसत होते. वयस्कर लोकांना ने आण करण्यासाठी ऑटो रिक्षा तसेच टाटा सुमो या गाड्यांची सोय केली होती. दुपारपर्यंत अंदाजे 45%च्या आसपास मतदान झाले होते. त्यानंतर सुद्धा मतदानात मतदार संख्या वाढत होती. दुपारनंतर थोडा गर्दीचा ओस कमी येत होता. त्यानंतर सायंकाळी 6च्या दरम्यान शेवटी पाहिले तर 76% एवढे मतदान झाले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.